नेत्रदीपक रोषणाई, भव्य आतिषबाजी आणि सांस्कृतिक गीतांना डीजेचा ठेका देत इचलकरंजीतील सर्वात सुंदर आठ थरांची दहीहंडी राधाकृष्ण चौक येथे संपन्न झाली. सुनील महाजन युवा शक्ती आणि रवींद्र माने युथ फोर्सच्या वतीने आयोजित या दहीहंडी सोहळ्यात महिला गोपिकांनीही सहा थर लावत दहीहंडी फोडली. या नयनरम्य सोहळ्याचा हजारो इचलकरंजीकरांनी उपस्थित राहून आनंद लुटला. माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन व शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या नेतृत्वाखाली सुनील महाजन युवा शक्ती व रवींद्र माने युथ फोर्स यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित लाख मोलाची दहीहंडी महिला गटात डोंबिवलीच्या शिवशक्ती या गोविंदा पथकाने तर पुरुष गटात तासगावच्या शिवनेरी या गोविंद पथकाने फोडली. विजेत्या शिवनेरी गोविंद पथकास एक लाख एक्कावन्न हजार एक रुपये व आकर्षक ट्रॉफी, तर शिवशक्ती गोविंद पथकास एक लाख एक रुपये व आकर्षक ट्रॉफी खासदार धैर्यशील माने, सुनील महाजन, रवींद्र माने यांच्या हस्ते देण्यात आले. केसरी ढोल ताशा पथक, डीजे साऊंड, लक्षवेधक लाईट इफेक्ट आणि मनमोहक आतिषबाजीने स्पर्धेला वेगळीच रंगत आणली. तर पुण्याच्या दीप्ती हलवाई यांच्या सूत्रसंचालनाने कार्यक्रमाला एक वेगळी उंची लावली. तर नेटक्या नियोजनामुळे उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा सोहळा अनुभवायस मिळाला. खास मुंबईहून महिला गोपिका पथके आली होती, हेच या स्पर्धेचे विशेष आकर्षण होते. महिला गोविंदांनी आपली कसब दाखवत रचलेल्या मनोऱ्यांनी उपस्थितांना दाद देण्यास भाग पाडले. महिला गटात मुंबईचे अष्टविनायक महिला गोविंदा पथक आणि डोंबिवलीचे शिवशक्ती महिला गोविंद पथक, तर पुरुष गटात कुटवाडचे नरसिंह गोविंद पथक व आठ थरासाठी प्रसिद्ध सांगली जिल्ह्यातील तासगावचे शिवनेरी गोविंद पथक अशी चार पथके सहभागी झाली होती. दहीहंडीचे पूजन बालाजी उद्योग समूहाचे मदन कारंडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर स्पर्धेचा शुभारंभ माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी विठ्ठल चोपडे, राहुल खंजिरे, रवी रजपुते, भाऊसो आवळे, अनिल डाळ्या, सौ पल्लवी पोवार यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.